असीमा मित्तल हे देखील उपस्थित होत्या मालेगाव मालेगाव तालुक्यातील दाभडी येथील जिल्हा परिषद शाळेत शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते नाशिक जिल्ह्यातील पहिली लॅबचे उद्घाटन करण्यात आले जवळपास आठ खोल्यांची ही लॅब असून त्यात विद्यार्थ्यांना ए आय रोबोटिक ड्रोन बायोलॉजी केमिस्ट्री आदींचे ज्ञान आता ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मिळणार आहे प्रशिक्षित शिक्षक यावेळी विद्यार्थ्यांसोबत जिल्हा परिषदेचे शिक्षकांना देखील शिक्षण देणार असल्याने भविष्यात जिल्हा शिक्षक विद्यार्थ्यांना ज्ञान शिक्षण देतील नमस्कार आज इथे मालेगावला दबाडी ग्रामपंचायतीला जिल्हा परिषदेच्या एक खूप महत्वाकांक्षी प्रकल्प रोबोटिक्स आणि ए आय लॅब याचा आज उद्घाटन सोहळा माननीय शिक्षण मंत्री महोदय दादाजी भुसे साहेब यांच्या हस्ते होत आहे आणि अशी लॅब्स पूर्ण जिल्ह्यात तेरा लॅब्स करणार आहोत आपण आज एक लॅबपासून सुरुवात झाली ऑलरेडी दहा लॅब्स पूर्ण करण्यात आलेली आहे एकूण अकरा लॅब्स पूर्ण आहे आता या आजची परिस्थितीत याच्या या, या लॅबचे मागे उद्दिष्ट असं आहे की आपले ग्रामीण भागाचे जे मुलं आहेत त्यांच्या रोबॉटिक्समध्ये हँड झोन ट्रेनिंगमध्ये रुची निर्माण करण्यासाठी करण्यासाठी अशी लॅब्सच्या निर्मिती करण्यात येत आहे याच्यामध्ये आता ए आय जे तंत्रज्ञान आहे कृत्रिम बुद्धिमत्ता हे जे आहे याचा वापर मुलं कशा करू शकतो त्याची जाणीव त्यांना देण्यासाठी जी डी प्रिंटिंग सारखी नवीन नवीन टेक्नॉलॉजी स्क्रीन प्रिंटिंग वुड कटिंग प्रोटोटाइपिंग अशी वेगवेगळे जे इंडस्ट ज्ञान मुलांना नंतर भेटतो कॉलेजचे नंतर भेटतो आजच जर त्यांना भेटले तर ते खूप होशियार आणि त्यांचे पूर्णपणे सर्वांगीण विकास आपण करू शकणार आहोत याचे उद्दिष्टाने आजचा प्रकल्प मान्य मंत्री महोदयांची अध्यक्षता होत आहे रोबोटिक आय टी लॅबच या ठिकाणी लोकार्पण आज दावाडीला जिल्हा परिषदच्या शाळेच्या माध्यमात संपन्न होत आहे मला वाटतं की आपल्या सर्वांना माहिती आहे मोबाईल कॉम्प्युटर आणि ए आयचा जमाना येऊ घातलेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपले ग्रामीण भागातले विद्यार्थी सज्ज असले पाहिजेत त्यांनाही जगाच्या पाठीवरच आधुनिक तंत्रज्ञान त्याचा लाभ मिळायला पाहिजे या भावनेतून ही लॅब या ठिकाणी विकसित करण्यात आलेली आहे येणाऱ्या काळामध्ये टप्प्याटप्प्याने प्रत्येक तालुक्याला एक लॅब अशा पद्धतीने डेव्हलप केली जाईल आणि त्या तालुक्यातल्या शाळेंच्या विद्यार्थ्यांच्या सहली या ठिकाणी आयोजित करून त्यांना हे तंत्रज्ञानाचं मार्गदर्शन त्या ठिकाणी केलं जाणार आहे आपण जर बघितलं असेल तर ज्या पद्धतीने आय टी आय असेल डिप्लोमा असेल इंजिनिअरिंग असेल आणि लहानपणापासूनच विद्यार्थ्यांना बेसिक ज्ञान त्या क्षेत्रात त्यांना मिळालं पाहिजे ही त्याच्या पाठीमागची भावना आहे मला वाटतं की आज योगायोगाने आपण पावसाची वाट पाहत होतो आणि पाऊस पण या ठिकाणी सुरू झालेला आहे कदाचित सरपंच साहेब ग्रामस्थांचा थोडा कदाचित हेरमोड झालेला असेल परंतु एक आठवड्याभराच्या आत या लॅबचे जे काही जबाबदारी निश्चित करण्यात आलेली आहे त्या त्यांचेही प्रमुख लोक आणि आपल्या जिल्हा परिषदचेही अ प्रशिक्षण देऊन त्या ठिकाणी स्टाफची नेमणूक या ठिकाणी केली जाईल आणि शाळेंच्या सहली आयोजित करून विद्यार्थ्यांना मला वाटतं की एक दिवसभराचं आनंददायी रोबेटिक येणारा ए आयच्या जमान्याचं शिक्षण त्यांना या ठिकाणी उपलब्ध होणार आहे